हाय फ्रेंड्स, आज आपण मस्त असं झटपट आणि चटपट झणझणीत अशी फ्लावरची कोबी घेतलेली आहे. फ्लावर पाहू शकता आणि मी हे साफ करून घेतलेले आहे सर्व फ्लावर्स पाहू शकता. या प्रकारे तुकडे तुकडे असे कट करून घेतलेले आहेत. तुम्ही छोटा मोठा करू शकता, मी बारीकच साईज कट केलेले आहे. तर आता आपण ही डब्यासाठी आणि टिफिनसाठी सकाळ सकाळी झटपट अशी भाजी कशी तयार होईल हे पाहून घेऊया. तर सर्वात आधी आपल्याला बारीक अशी चिरून घ्यायची कोबी, साफ करून घ्यायची आणि याला आपण आता दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. आपण सर्वात आधी कोबीला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. तर इथं आपण टोप ठेवला आहे गॅसवर, त्यात पाणी ठेवलं आहे उकळायला. त्याच्यात आपल्याला अर्धे चम्मच हळद टाकायचं आहे आणि अर्धा चम्मच मीठसुद्धा टाकायचे. आणि पाहू शकता इथं धुवून मी पाण्यात ठेवलं आहे कोबी. हीच कोबी आपल्याला या पाण्यात टाकायचं, उकळलेल्या पाण्यात, जेणेकरून आपले कोबी छान असं त्याच्यामध्ये काही नसणार आहे, कारण आपल्या कोबीमध्ये आळ्या वगैरे काही पण असतात, धूळ बीळ. तर या हळदच्या पाण्याने आणि मिठाच्या पाण्याने त्याला दहा मिनटं भिजत ठेवायचे आहे. उकडून घ्यायचं नाही अजिबात, भिजत ठेवायचे आपल्याला दहा मिनटं. भिजून झाल्यानंतर तोपर्यंत आपण इकडे मसाला बनवून घेऊया. इथं आपण मसाला बनवण्यासाठी दोन टोमॅटो घेतलेत, दोन कांदे घेतले मीडियम साईजचे आणि दहा बारा असे लसणाचे कळी घेतलेत आणि दोन हिरव्या मिरच्या आणि इथं कोथिंबीर, अद्रक आणि लसूण हे तिन्ही मिळून एकत्र करून पेस्ट बनवलं आहे. पाहू शकता कोथिंबीरचा, अद्रक, कोथिंबीर आणि लसणाचं पेस्ट आहे. आणि या फ्लावरच्या भाजीमध्ये हे नक्की वापरायचं आहे, ह्याने खूप छान अशी टेस्टसुद्धा येते. आणि इथं एक आपण तेजपत्तासुद्धा घेतलेला आहे आणि थोडेसे कढीपत्ता घेतलेले आहे. तर आपण कांदा आणि टोमॅटो बारीक असे चिरून घेऊया. पाहू शकता आपला कांदा बारीक असं चिरून झालेला आहे. आपण या ताटामध्ये काढून घेऊया. आपल्याला हिरवी मिरची धुवून घेतलेला आहे, तर दोन तुकड्यामध्ये या प्रकारे कट करून घ्यायचा आहे, ती पण इथं ठेवून देऊया. आणि आता आपण टोमॅटोसुद्धा धुवून घेतलेले आहेत, तर याला असं बारीक असं चिरून घ्यायचं आहे. पाहू शकता आपला टोमॅटोसुद्धा बारीक असे चिरून झालेला आहे. हे आपण ताटामध्ये काढून घेऊया.
लसूण सुद्धा इथं मी मोठं मोठं ठेचून घेतलेलं आहे या प्रकारे. आपल्या गरम पाण्यामध्ये ठेवलेले कोबी आपल्याला आता दहा मिनिटं झालेले आहे, तर बाहेर काढून घ्यायचे. इथं मी गॅसवर टोप ठेवलेले आहे, त्याच्यामध्ये तेल टाकले. तेल मी इथं राईचं वापरलेलं आहे, एक पळी तेल राईचं तेल वापरणार आहे आता मी. त्याच्यामध्ये आपल्याला थोडीशी अगदी चिमूटभर हळद टाकायची, कारण आपण ऑलरेडी आधी फ्लावरमध्ये वाफायसाठी हळद टाकलेली आहे. आणि अर्धा चमच लाल तिखट टाकायचं आहे. आणि आता आपल्याला हे फ्लावर वाफवलेले फ्लावर त्याच्यामध्ये टाकायचे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आणि वरून थोडासा मीठ सुद्धा टाकायचा आहे. पाहू शकता आपलं फ्लावर मस्त असं तेलामध्ये फ्राय झालेलं आहे. या प्रकारे फ्राय करून घ्यायचे आधी. आता आपण भाजीला फोडणी घालूया. इथं आपण गॅसवर कढई ठेवलेला आहे, कढई आपले गरम झालेले आहे. आपण त्याच्यामध्ये एक पळी ऑइल टाकून घ्यायचं आहे. इथं मी आपला सोयाबीनचंच ऑइल यूज केलेला आहे. फक्त आपल्याला फ्लावर वाप गरम करण्यासाठी, फ्राय करण्यासाठीच राईचं तेल वापरलं गेले. सर्वात आधी आपण ह्याच्यामध्ये आपण ठेचलेला लसूण टाकून घेऊया. तेल आपलं गरम झालंय, त्याच्यात थोडीशी आपण मोहरी टाकून घेऊया तेलामध्ये आणि थोडासा जिरा सुद्धा. मोहरी आणि जिरा तडतडलाय, त्याच्यात आपण एक तेजपत्ता पण टाकणार आहे आणि कढीपत्ता पण, आणि दोन हिरव्या मिरच्या चिरून मधून कट करून घेतलेला आहे. आपले लसूण चांगले असे लाल झाले, आपण त्याच्यामध्ये आता बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आपला लालसर भाजला गेलाय, त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकून द्यायचे.
टोमॅटो टाकल्यावर आपल्याला थोडासा मीठ सुद्धा टाकायचा आहे, जेणेकरून टोमॅटो छान असा लवकर शिजून निघतो, लवकर गाळ होत असते टोमॅटो. अर्धा चम्मच जिरा आणि मोहरी भाजून बारीक वाटलेला आहे ते टाकायचे आपल्याला, जिरा मोहरीचं पावडर, एक चम्मच धना पावडर, थोडा चवीनुसार गरम मसाला, थोडीशी हळद, अर्धा चम्मच लाल तिखट. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा चम्मच चिकन मसाला. सर्व ह्याच्यातच आपल्याला छान असा मसाला तयार करून घ्यायचा. आता एक चम्मच कोथिंबीर, अद्रक आणि लसणाचं पेस्ट ते सुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये भाजून घ्यायचं आहे. हे बघा फ्रेंड, मस्त असं आपल्या मसाल्याला ऑइल सुटलेला आहे. किती सुंदर असा मसाला आपला तयार झालेला आहे, पाहू शकता. याच्यामध्ये आपल्याला ही भाजलेली कोबी फ्लावर टाकायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे छान असं मसाल्यामध्ये. आपण फ्लावर भाजून घेतलेला आहे, त्यामुळे दोन मिनिटच आपण या मसाल्यामध्ये कुक करून घेणार आहे, शिजून घ्यायचं आहे. या प्रकारे झटपट असं फ्लावर बनवायचं, एक नंबर मस्त असं चविष्ट फ्लावर तयार होणार आहे. चिकन मटन काय करणार तुम्ही, इतकं सुंदर हा फ्लावर लागतो या प्रकारे जर बनवलं तर. तुमच्या घरात लहान लेकरं जरी असलं तरी आवडीने खातील ते. पाहू शकता आपलं भाजी कसली भारी दिसते. आपल्याला ताट ठेवायचं आणि दोन मिनिटच वाफून घ्यायचे, अजून लय वेळ ठेवायचं नाही. ऑलरेडी आपले भाजून घेतलेलं आहे खूप फ्लावर.
पाहू शकता आपल्या भाजीला मस्त असा तेल सुटलेलं आहे. हे बघा, आपली भाजी रेडी झालेली आहे. मी ज्या पद्धत बनवले त्या पद्धतीने तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. मस्त अशी फ्लावरची भाजी चविष्ट तयार झालेली आहे, पाहू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.